नमस्कार, मी Amar Jagtap आपल्या सर्वांचं आपल्या आवडत्या Amar Jagtap या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्व सुज्ञ पालक मंडळी, लहान थोर सर्वांना मी या ठिकाणी आजचा जो व्हिडिओ आहे याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो की हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण तुमच्यासाठी ठरणार आहे, कारण तुम्हाला बोलायची आहे इंग्रजी आणि इंग्रजी बोलण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी खूप खूप सोप्या पद्धतीने इंग्रजी कशी बोलता येईल याच्या बाबतीतली सर्व माहिती सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून नक्कीच तुम्हाला जे आतापर्यंत तुमचं इंग्रजी बोलण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे पाहिजे होतं ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल म्हणजे मिळेल. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ कसल्याही प्रकारचा वेळ न घालवता. चला सुरू करू. तर विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी भाषा बोलत असताना आता मी जो शब्द उच्चारला तो इंग्रजी भाषा. मग पहिली गोष्ट, भाषा शिकत असताना आपल्याला हे समजून घ्यावं लागतं की भाषा म्हणजे नेमकं काय, भाषेचा उद्देश नेमका काय असतो. त्यानंतर मग भाषेचा उद्देश लक्षात आला, भाषा कशासाठी असते हे लक्षात आलं की तुम्हाला इंग्रजी म्हणजे well done is half done असं म्हटलं जातं, अशा पद्धतीने होईल. मग बघूया भाषा नेमकं म्हणजे भाषा म्हणजे नेमकं काय असतं. तर भाषा म्हणजे लक्ष द्या, भाषा म्हणजे असतं, भाषा म्हणजे काय आहे की एक माध्यम आहे. It's a medium, medium of communication. हे काय आहे? Medium of communication. Communication कसल्या पद्धतीचं काय कम्युनिकेशन केलं जातं याच्यामध्ये, तर तुमच्या एक्सप्रेशनचं कम्युनिकेशन, तुमच्या आयडियाचं कम्युनिकेशन, तुम्हाला तुमच्या जे भावना तुमच्या मनामध्ये असतील तर त्या भावनांचं कम्युनिकेशन भाषेद्वारे केलं जातं. मग भाषा ही जे आहे तर कशासाठी आहे, तर हे तुमच्या कम्युनिकेशनसाठी आहे, तुमच्या संवादासाठी आहे. मग पहिल्यांदा भाषा ही संवादासाठी आहे ही गोष्ट तुमच्या आता लक्षात आली. मग भाषा शिकण्याचं तुम्हाला कशा पद्धतीने सोपं जाईल आता हे ह्याच्यातून मी सिद्ध करून दाखवणार आहे. आता थोडंसं आपण तुमच्या इतिहासात जाऊया. आता जे व्हिडिओ पाहतायत त्याच्यापैकी बरेच जण कुणी मराठी ही त्यांची मातृभाषा असेल, जे त्यांनी अतिशय लहान असताना शिकले असतील, दुसरं, जे लोक कोणी हिंदी बोलणारे कोणी जर व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी हिंदी भाषा त्यांच्या अगदी 1 वर्षाचं असताना किंवा 2 वर्षाचं, 2.5 वर्षाचं असताना शिकली असेल, बरोबर? तर आता थोडं याच्यातून हे समजून घेऊ आपण की मग तुम्ही नेमकं भाषा शिकलात कशी, इंग्रजी ही अवघड का वाटते मग? आता तुमची मातृभाषा म्हणजे तुमची मदर टंग आणि म्हणजे तुमची नेटिव्ह लँग्वेज असं म्हणायला हरकत नाही, तुमची मातृभाषा आणि आता इंग्रजी. आता हे बघा, हे सूत्र छोटासा असा फॉर्म्युला आपण समजून घेऊ इथं भाषा शिकण्याचा. तुम्ही तुमच्या इतिहासामध्ये जाऊन बघा, तुम्ही तुमची मातृभाषा समजा मराठी असेल किंवा हिंदी असेल, जे कोणती मातृभाषा तुम्ही शिकलात, तुम्ही किती कालावधी घेतला हे शिकण्यासाठी? प्रामाणिकपणे स्वतःला प्रश्न विचारा की तुम्हाला तुमची मातृभाषा किंवा नेटिव्ह लँग्वेज शिकण्यासाठी किती कालावधी लागला? तर ह्याचं उत्तर बघा, लय खूप झालं 1 ते 1.5 वर्ष. काय शिकलात तुम्ही? बोलायला शिकलात, बरोबर? बोलायला शिकलात. मग आता बघू इंग्रजी भाषा शिकताना तुम्हाला किती वेळ लागतो? तुम्हाला मी सांगतो, इंग्रजी भाषा शिकताना बऱ्याच लोकांचा इतके क्लास, इतकं काही करून सुद्धा बऱ्याच लोकांना कधी कधी खूप खूप वर्ष द्यावी लागतात आणि तरीही इंग्रजी भाषा येत नाही. आता हे दोन्हीमधला मग हा असा फरक का बरं? ही भाषा इतक्या पटकन आली आणि ही भाषा तुम्हाला शिकता शिकता तुमच्या नाकी नऊ येतात, बरोबर? तरीही ती भाषा येत नाही. माझा एक मित्र आहे, त्या मित्राने 5 क्लास केले इंग्रजीचे, ऑनलाईन काही ऑफलाईन काही, तरीही त्या पट्ट्याला कधी इंग्रजी बोलता आली नाही. बरं, कशामुळे मग हे? त्याचं कारण समजून घ्या. म्हणजे इंग्रजी शिकण्यासाठी तुम्हाला एकदम ह्याचा एक फॉर्म्युला तुमच्या लक्षात येईल की इंग्रजी नेमकी मग शिकायची कशी, आणि हे जर लक्षात आलं तर तुम्हाला एक योग्य दिशा मिळेल इंग्रजी बोलायला शिकण्यासाठी आणि नक्कीच तुम्ही मग इंग्रजी बोलाल. तर हे बघा, मराठी भाषा तुमची मातृभाषा तुम्ही शिकलात 1 ते 1.5 वर्षामध्ये, बरोबर? त्याचं कारण काय आहे? हिंदी 1 ते 1.5 वर्षामध्ये शिकलात आणि ह्याचं कारण काय आहे बघा. कारण ही दोन भाषा म्हणजे तुम्ही ही जी भाषा तुमची मातृभाषा शिकत असताना किंवा हिंदी भाषा ज्यांनी शिकली आहे 1-1.5 वर्षामध्ये, तर ह्याचं कारण काय आहे? तर हिला तुम्ही भाषा असं तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही भाषा ॲज ए भाषा तुम्ही ती शिकली, म्हणजे भाषा म्हणजे शिकली कशी, तर तुम्ही एक माध्यम आहे. भाषा कशी शिकली जाते, कशी शिकली तुम्ही? आधी तुमच्या घरच्यांनी तुम्हाला एक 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 शब्द बोलायला सुरू केला, म्हणजे त्यांनी काय केलं, तुमची वोकॅब्युलरी आधी ग्रो केली.
तुम्ही ती वोकॅब्युलरी शिकली, एक एक पप्पा, मम्मी, आई, दादा, बरोबर आहे, त्याच्यानंतर भाऊ, दीदी, ही एक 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 शब्द त्यांनी तुम्हाला आधी जमा करायला शिकवले. ज्या पद्धतीने एखादा पक्षी, चिमणी किंवा एखादा कुठलाही पक्षी ज्या पद्धतीने घरटं बांधत असताना एक एक तिनका जमा करतो ना, तसं तुम्हाला आधी तुम्ही काय केलेलं आहे, तुम्हाला इंग्रजी त्या भाषेचं, तुमच्या मातृभाषा तुम्ही जे शिकली 1-1.5 वर्षामध्ये, ते शब्दसाठा तुम्हाला करायला शिकवण्यात आलं पहिल्यांदा. आणि ती शब्दसाठा तुम्ही एक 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 तुमच्याकडे घेतला आणि प्रत्यक्ष तुम्हाला पुन्हा पुन्हा ऐकून ती प्रॅक्टिस अशी झाली की तुम्ही मग स्वतः तुम्ही बोलू लागलात. सुरुवातीला तुम्ही ऐकलं आई, तुम्ही मग हळूहळू तो शब्द तुमच्या डोक्यात फिट केला आणि प्रॅक्टिसच्या अंती तुम्ही तो शब्द म्हणू लागलात, आई म्हणू लागलात, मग बाबा म्हणू लागलात, मग दीदी म्हणू लागलात. हे कशामुळे बघा, कम्युनिकेशन हे कशा पद्धतीने झालंय, शिकवण्यात आलं, शब्दसाठा वाढला आणि तुम्ही बोलायला सुरू केलं. हिंदीचं तसंच केलं, कारण का तर ही भाषा आहे, मग ही भाषा अशीच शिकली जाते. इथं नेमकं काय होतं, इथं खरा सगळ्यात महत्वाची मिस्टेक कुठं होते, तर इंग्रजी तुमची हे जे शिकण्याचं वय आहे, समजा उदाहरणार्थ भाषा तुम्ही 1 वर्षाचे झाला, 2 वर्षाचे झाला, 3 वर्षाचे झाला, 4 वर्षाचे झाला, 5 वर्षाचे झाला, 6 वर्षाचे, 7 वर्ष, काही संबंध नसतो तुमचा इंग्रजीचा. कारण इंग्रजी ही आपल्या काही आजूबाजूला नाही, या आपल्या बाजूला इंग्रजी बोलणारे कोणी नाही, इंग्रजी भाषा ही आपली मातृभाषा नाही, त्याच्यामुळे ह्याचा आणि इंग्रजीचा आणि आपला काही अर्थार्थी संबंध येतच नाही. मग संबंध कधी येतो, तुम्ही फर्स्टला गेलात, तुम्ही पहिलीच जाता तुमचा संबंध इंग्रजीचा आणि तुमचा येतो. किंवा आताच्या जर इंग्लिश स्कूल घेतल्या तर समजा उदाहरणार्थ तुम्ही नर्सरी वगैरे 3-1 वर्षापासून नर्सरी प्ले ग्रुप इथून तुम्हाला येतो समजा संबंध, पण याच्या आधी तुमचा आणि इंग्रजीचा काही संबंध अर्थार्थी नाही. म्हणजे शाळेत गेल्यावर तुमचा संबंध येतो आणि तो संबंध येतो तो सुद्धा चुकीच्याच पद्धतीने येतो. कसा, कारण तुम्हाला तिथं संबंध येतो तो ॲज ए सब्जेक्ट म्हणून. आता इथं तुमचा तो विषय आहे आणि जसं विषय म्हणून तुमच्या लक्षात येते गोष्ट की तुम्हाला इंग्रजी हा विषय आहे, विषय म्हणून आहे. कशासाठी विषय आहे, तर तो परीक्षेला पेपर देण्यासाठी आहे. कशासाठी आहे विषय, तुमचा परीक्षेसाठीचा पेपर देण्यासाठीचा हा विषय आहे, बरोबर. मग आता परीक्षेसाठीचा विषय हा तुमचा इंग्रजी आहे, तुम्हाला ह्या विषयामध्ये परीक्षा द्यायची आहे, तर तुम्ही मग हे तुमच्या डोक्यामध्ये असतं. मग द्यायची तर कशासाठी द्यायची, तर मार्क मिळवण्यासाठी द्यायची, बरोबर. तयारी कशी सुरू झाली आता तुमची, मार्क मिळवण्यासाठी. मग तुमची मार्क मिळवण्यासाठी तयारी सुरू झाली. तयारी कशी केली जाते, व्याकरण शिकून.
बरोबर? व्याकरण शिकत तुमची तयारी ह्या विषयाची सुरू होते. आता विषयाची तयारी अशी सुरू झाली तुमची, मग तुम्ही 11वीला गेलात, 12वीला गेलात, 14वी, 15वी, 16वी, MA केलं, सगळं झालं, तुम्हाला तरी इंग्रजी भाषा येत नाही. काय येत नाही? कारण भाषा म्हणून कधी ती शिकलीच नाही. भाषेचे उद्देश आहेत, भाषा ही वेगवेगळ्या उद्देश जसा बदलला की भाषा शिकण्याचं माध्यम बदललं, भाषा शिकण्याचा मार्ग बदलला. तुम्हाला इंग्रजी वाचायला शिकायची असेल तर ती त्या पद्धतीनं ते स्ट्रक्चर तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल, तो फॉर्म्युला त्या इंग्रजी शिकण्याच्या फॉर्म्युल्याचा वापर करावा लागेल. इंग्रजी लिहायची आहे त्या पर्टिक्युलर फॉर्म्युल्याचा उपयोग करावा लागेल, बरोबर? इंग्रजी बोलायची आहे तर तुम्हाला इंग्रजीच्या शिकण्यासाठीचा म्हणजे इंग्रजी बोलायला शिकण्यासाठीच्या फॉर्म्युल्याचा उपयोग करावा लागेल. मग इंग्रजी शिकण्याचा सगळ्यात मोठा फॉर्म्युला कुठला आहे तर ती भाषा आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि भाषा आहे तर म्हणजे काय आहे, तर ही मीडियम ऑफ कम्युनिकेशन आहे. तुम्हाला करायचं नेमकं काय, बोलायची कशासाठी बोलायचं तुम्हाला, तर तुमचं म्हणणं मांडण्यासाठी. कम्युनिकेशन करायचं म्हणजे काय, म्हणणं मांडायचं. मग ही पहिल्यांदा इथं सूत्र, पहिलं गोष्ट इथं आहे, इथंच खरी मिस्टेक होते. मग इथं तुम्ही सब्जेक्ट म्हणून शिकायला सुरू करता, तुम्ही भाषा म्हणून कधी शिकतच नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने तुम्हाला ते, म्हणून ह्याला भाषा विषय असं म्हटलं तर छानच आहे बरं का, एक चांगला शब्द आहे. मग अशा पद्धतीने तुम्ही मार्क हे तुमच्या डोक्यात असतं, म्हणून तुमचा आणि इंग्रजीचा बोलण्याचा अर्थार्थी संबंध कधी येत नाही. तुम्ही बस एक मर्यादित एक फ्रेम असते, सब्जेक्ट मार्कांसाठीचा सब्जेक्ट म्हणून इतकीच तुम्ही त्या चौकटीमध्येच तुम्ही काम करता, म्हणून तुम्ही पुढे शिकता, परंतु तुमचा त्या इंग्रजीचा बोलण्याचा अर्थार्थी काही संबंध येत नाही. म्हणून ही सगळ्यात मोठी मिस्टेक असते. बरं ठीक आहे, आता जे झालं ते झालं, बरोबर. मग आता तुम्हाला इंग्रजी शिकायची तर मग काय करावं लागेल, पहिल्यांदा तुम्हाला भाषा म्हणून तिला आधी पाहावं लागेल, भाषा म्हणून पाहावं लागेल. मग भाषा म्हणून हे लक्षात आलं की मग भाषा शिकण्याचा मार्ग कुठला आहे तर तो मार्ग लक्षात येईल. भाषा शिकण्याचा मार्ग कोणता आहे मग, तर भाषा शिकण्याचा मार्ग कोणता आहे तर या पद्धतीने आहे. कसा, पहिल्यांदा ऐकायचं आहे. आधी पहिल्यांदा काय करायचं आहे, ऐकायचं आहे. बरं, ऐकायचं म्हणजे नेमकं काय ऐकायचं, तर सुरुवातीला तुम्हाला आधी एक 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 गोष्ट तळे तळे थेंब साचे असं तुम्हाला काय शब्द तुम्हाला आधी जमा करावे लागतात. कारण भाषा हे बघा, भाषा पहिली गोष्ट तर भाषा बोलायची म्हणजे काय बोलायचे तर पहिले शब्दच आहे. शब्द हे तुमचं पहिलं सूत्र आहे, हे आहे तुमचा घटक, सर्वात महत्वाचा घटक भाषा शिकण्यासाठीचा कुठला आहे, इंग्रजी शिकण्यासाठीचा पहिला काय आहे तर शब्द आहे, म्हणजेच वर्ड्स. पहिल्यांदा काय शब्द, म्हणजे तुम्हाला वोकॅब्युलरी वाढवावी लागेल आधी. काय आहे पहिलं वोकॅब्युलरी, वोकॅब्युलरी वाढली की मग काय, वोकॅब्युलरी वाढली, आता काय त्याच्यानंतर मग वाक्य. कसं केलं जातं आता हे, ह्या शब्दापासून वाक्य तयार होते, बरोबर.
कसं हळूहळू तुम्ही शिकून जाता. पण पहिली गोष्ट शब्द आहेत. शब्द सुद्धा कसे करायचे, काय करायचं याच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला शब्द वाढवायचे कसे, नेमके शब्द कुठून घ्यायचे, काय करायचे याच्याबद्दल पण मी तुम्हाला व्हिडिओ दुसरा एक बनवणार आहे, तर तो व्हिडिओ सुद्धा पाहायला तुम्ही विसरू नका. तर हे बघा, <clears throat> मग शब्द पहिल्यांदा तुम्हाला शब्द गोळा करायचे, बरोबर आहे. त्याच्यानंतर मग वाक्य गोळा हे करायचे आहेत, वाक्य बनवायचे आहेत. आता ह्या शब्द तुम्हाला शब्द जेवढे जसे पाठ तुम्हाला झाले की मग त्या शब्दांपासून तुम्हाला वाक्य बनवायचं आहे. बरं, वाक्य बनवायचं म्हणजे काय, तर तुम्ही स्वतः शिकता, तुम्ही स्वतःच बनवता मग वाक्य. तर कसे एक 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 हळूहळू तुम्ही बनवता. मग जसं आता ह्या वाक्य जे आहेत, तर वाक्य झालं की मग काय, प्रत्यक्ष वाक्य, वाक्य खूप मोठे बनवावेत असं काही नाही. तुमचं म्हणणं बघा, शब्दात सुद्धा म्हणणं मांडता येतं. बऱ्याच वेळा तुम्हाला काही अनुभव आला असेल, तुम्ही कुठल्या एखाद्या अनोळखी ज्या ठिकाणी भाषा बोलली जाते अशा ठिकाणी तुम्ही ज्यावेळी गेलात, तुम्हाला तिथं येत नसेल समजा, किंवा बरेच जण काही कधी कधी ज्यांना इंग्रजी भाषा येत नाही असे कोणी जर परदेशात गेले असतील तर त्या लोकांचं एखाद्या दुसऱ्या शब्दाहून सुद्धा ते ओळखतात की ते काय म्हणतायत. बऱ्याच वेळा काय होतं लक्ष द्या, बऱ्याच वेळा तुम्हाला आता जवळपास बघा, तुम्हाला सांगतो मी 90% लोकांचं म्हणणं काय असतं की मला बोलल्याला समजतंय दुसऱ्यानं, मला बोलताना मात्र येत नाही. त्याचं कारण काय आहे, तुम्हाला शब्द माहीत असतात म्हणून तुम्ही शब्दाच्या आधारावर तुम्हाला भाषा समजते, पण तुम्हाला ते शब्द तुम्ही फ्रेम कसे, फॉर्म कसे करायचे, त्या वाक्याच्या फ्रेममध्ये कसे बसवायचे हे तुम्हाला प्रॅक्टिस नसल्यामुळे ते बोलता येत नाही. त्याचं कारण ते आहे की तुम्हाला प्रॅक्टिस म्हणून तुम्ही त्याची कधी केलेली नाही, वाक्य बनवून वाक्यात बोलण्याचा कधी सराव केला नाही म्हणून येत नाही. पण शब्द तुमच्याकडे असतात. आता इंग्रजी भाषा इकडे जिकडे जाईल तिकडे तुम्हाला शब्द जे आहे, शब्द जिकडे तिकडे पाहता म्हणजे पाहायला मिळतात. तुम्ही कुठे गेलात, कुठल्या बॅनरवरती आहे, पाट्यांवरती आहे, रेल्वेत जा, रेल्वेवर लिहिलेलं आहे, बसमध्ये जा, बसवर लिहिलेलं आहे. तर खूप खूप शब्द जिकडे जाल तिकडे तुम्हाला इंग्रजी सगळीकडेच आहे. तुम्हाला लोक म्हणतात की इंग्रजी बोलायलाच कोणी नाही, अमकं नाही, तसं तमकं नाही, परंतु इंग्रजीच आहे ना आजूबाजूला. तुम्ही पहा इंग्रजीच आहे, तुम्ही सुद्धा इंग्रजीत बोलता म्हणजे कसं बोलता, शब्दात बोलता. मग आता तुम्हाला वाक्य तुम्ही फॉर्म करायला शिकायचे आणि भाषा या पद्धतीने हे करायची आहे, विकसित करायची आहे. शब्द लोक तुम्हाला वेगवेगळे जेवढे सोर्सेस तुम्हाला उपलब्ध आहेत ते सोर्सेस बद्दल मी असं काही तुम्हाला ऑलरेडी म्हणल्याप्रमाणे एक व्हिडिओज बनवणार आहे मी, कुठले सोर्सेस आहेत, कसं शब्द साठा वाढवायचा. आणि <clears throat> इथं बघा, मग शब्द तुम्हाला जे आहे तर तुम्ही त्या वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही जेव्हा इकडून तिकडून तुम्हाला शब्द जसे ऐकायला येतात, बघायला येतात, तुम्ही पाहत असता, व्हिडिओ पाहत असताना तुम्हाला हे अनुभव असे येतात, त्यावेळी म्हणा शब्द आधी साठा करा, त्याच्यानंतर वाक्य फॉर्म करायला शिका. वाक्य कसं खूप मोठं मोठं वाक्य बनवायची काही गरज नाही तुम्हाला. भाषा मी जसं म्हणलो तसं कम्युनिकेशन हा आपला उद्देश आहे, तर कम्युनिकेशनसाठी तुम्हाला वाक्य बनवायचं आहे. जसं उदाहरणार्थ मग शब्द तुम्ही एखादा म्हटलात की जसं उदाहरणार्थ आता चेअर म्हणलं, बरोबर? असं बोलत बोलत चेअर म्हणलं की लगेच तुम्ही, मी इथं धिस लावला, this chair, right, this chair लगेच. आता हे असंच बोलता बोलता तुम्हाला म्हणायचं की तिकडे ते चेअर आहे तर दूर आहे तुमच्यापासून, तर काय मग that chair. असे हळूहळू म्हणजे छोटे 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 हे करायचं. आता इथं तुम्ही this chair म्हणलात, आता तुम्हाला कळलं की this chair, okay, इतकंच तुम्ही शिकलात की हा जवळ असेल तर हिला ही चेअर म्हणायचं असेल तर तुम्हाला this chair म्हणायचे, बरोबर, ही चेअर है ना, किंवा ही खुर्ची, तुम्हाला ही खुर्ची म्हणायची आहे तर काय this chair. मग तुम्ही हळूहळू शिकता किंवा धिस जवळ असेल तर धिस, मग तुमच्या डोक्यात प्रश्न येतो की अरे जवळ असेल तर धिस म्हणायचं, मग लांब असल्यास काय म्हणावं लागत असेल, तर मग लगेच तुम्ही हळूहळू शिकता, त्याला शब्द शोधता. मग अशा पद्धतीनं दूर असली की that chair, single आहे, सिंगल एखादी सिंगल वस्तू दूर असली की तिला आपण दॅट म्हणतो, वापरतो त्यासाठी, तर that chair, मग ती खुर्ची झाली, ती खुर्ची. आता याच्यामध्ये काय अवघड आहे का? असे सिंपल सिंपल सेंटेन्स बनवायचे. आता this chair, मग आता हळूहळू बनवायचं झालं की इज टाकलं की आहे, what this chair is very nice असं करू शकता. This chair is very strong, this chair is very small, अशा पद्धतीने शब्द मग हळूहळू हळूहळू वाढवत चालायचे. मग ही भाषा अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, ही भाषा विकसित करायची आहे, सब्जेक्ट नाही. इंग्रजी बोलायला शिकायची असेल तर तुम्हाला भाषा म्हणून तिचा विकास तुम्हाला करावा लागेल आणि ती त्या पद्धतीने बोलायला प्रयत्न करावा लागेल, मग भाषा येईल. सब्जेक्ट म्हणून तुम्ही फक्त मार्कांचा उद्देश तुम्ही जर त्या पद्धतीने भाषा तुम्हाला बोलायला शिकायची आहे आणि ॲज ए सब्जेक्ट तुम्ही शिकत आहात, कसं काय होईल हे? तुम्हाला रताळाचं झाड तुम्ही जर समजा उदाहरणार्थ आता सीताफळ तुम्हाला पाहिजे, सीताफळाचं झाड लावावं लागेल. सीताफळाचं झाड तुम्हाला सीताफळं पाहिजे आणि तुम्ही ॲपलचं झाड लावलंय आणि म्हणता की आम्हाला सीताफळ उगवले पाहिजे. आता ॲपलच्या झाडावर सीताफळं कुठून कसे उगवतील? हे सिंपलचं फॉर्म्युला आहे, हे लक्षात घ्या. म्हणून या माध्यमातून असं नाही तर हे या भाषा या माध्यमातून आपल्याला भाषेचा विकास करावा लागतो आणि त्या पद्धतीने शिकल्यानंतर भाषा ही बोलता येते म्हणजे येते. तर या पद्धतीने आहे. आता याच्यात प्लस पॉईंट काय आहे? याच्यामध्ये प्लस पॉईंट हा आहे की आता इंग्रजी भाषा शिकणं तेवढं अवघड नाही. तेवढं का अवघड नाही? आज एवढ्या सोशल मीडियाच्या जगामध्ये, आज या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये कितीतरी माध्यमं उपलब्ध आहेत. बरेच लोक आज बोलत आहेत, आपल्याकडे व्हिडिओ उपलब्ध आहेत, आपल्याकडे ऑडिओ उपलब्ध आहेत, इतके इंग्रजी शिकवणारे ॲप उपलब्ध आहेत. अवघड आहे का? नाही. इतके लोक आज आपल्या जगाशी संपर्क फेसबुकच्या माध्यमातून म्हणा किंवा असे इतके वेगवेगळे असे ॲप उपलब्ध आहेत की ज्याच्याद्वारे आपण जगातल्या कुठल्याही देशातले, जगातले कुठलेही मित्र बनवू शकतो, त्यांच्यासोबत आपण इंग्रजीत संवाद साधू शकतो. आणि कॅम्बलीसारखे ॲप आहेत, मी प्रमोट करत नाही आहे त्याला ॲपला, पण कॅम्बलीसारखे ॲप आहेत. तर अशा पद्धतीचे इतकं आज सोर्सेस आपल्याकडे इंग्रजी बोलायला उपलब्ध आहेत. मग काय अवघड आहे तिच्यामध्ये?
काहीच अवघड नाही, फक्त योग्य मार्ग तुमच्या लक्षात घ्या कसं शिकायचं आहे. तर म्हणून हे भाषा कशी शिकली जाते हे फॉर्म्युला तुमच्या लक्षात ठेवा आणि या पद्धतीने करा. नुसत्या मार्कांच्या तयारीने बिलकुल तयारी करण्याच्या नादी लागू नका की याने तुम्ही शिकाल. कसं ग्रामर आलं तर काय खूप काही म्हणजे आपलं नुकसान आहे का त्याच्यात? नुकसान नाही, पण भाषा मात्र बोलण्यासाठी तुम्हाला ते तेवढा काही लगेच उपयोग होणार नाही. हा भाषा तुम्ही व्याकरण शिकत शिकत तुम्हाला खरंच जर तुम्ही भाषा ते व्याकरण पण शिकायला आणि त्या माध्यमातून इंग्रजी बोलण्याचा जर प्रयत्न करायला तर येईल, पण त्याला बराच काळ लागेल. आणि बऱ्याच वेळा काय होतं, व्याकरण तुम्ही शिकता, त्याचं मी एक आणखी त्याच्यात माहिती सांगतो, ॲड करतो. तुम्ही शिकाल जरी एखाद्या वेळी तर इंग्रजीचं ते व्याकरण तुम्ही मला सांगा, एखादा व्यक्ती तुमच्यासोबत इंग्रजीमध्ये बोलतोय आणि तुम्ही त्या व्यक्ती बोलत असताना तुम्ही तुमची भाषा त्या इंग्रजीच्या वाक्य बनवण्यामध्ये ती कसं ह्या इंग्रजीचं हेच टेन्स आहे का, हे वाक्य मी ह्या टेन्समध्ये कसं बोलू, मग ते त्या टेन्समध्ये कसं बोलू, हे कोणत्या ह्या व्याकरणाचा भाग आहे, हे असं विचार करत बसण्यामध्ये तो माणूस थांबेल का तुम्ही बोलेपर्यंत? म्हणून व्याकरण जे आहे तर ही कॉम्प्लेक्सिटी वाढवायला ना या ठिकाणी, मग ते कॉम्प्लेक्सिटी वाढली नाही पाहिजे. कॉम्प्लेक्सिटी कधी वाढत नाही तर ही अशा पद्धतीने वाढत नाही. तुम्ही एकदा भाषा म्हणून तुम्ही त्याचा सराव त्या पद्धतीने करा. भाषा तुमची भाषा तुम्ही कशी शिकली मातृभाषा याचा विचार करा आणि त्याच पद्धतीने ही भाषा शिकण्याचा प्रयत्न करा आणि तोच सर्वोत्तम इंग्रजी भाषा बोलण्यासाठीचा मार्ग आहे. आलं का लक्षात? तर या पद्धतीने म्हणून या पद्धतीने आता तुम्ही लक्षात घ्या आपण काय शिकलो याच्यामध्ये की भाषा ही काय आहे, मीडियम ऑफ कम्युनिकेशन आहे, मीडियम ऑफ एक्सप्रेशन आहे. तर हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर मातृभाषा आपण कशी शिकलो हे आपण पाहिलं, ऐकलेली आहे, ऐकून शब्दही केलेले आहेत, वाक्य तुम्ही ऐकलेले आहेत आणि वाक्य वगैरे शब्द वगैरे ऐकून तुम्ही बोलण्याचा सराव केला आणि तुम्ही प्रत्यक्ष भाषा बोलायला सुरू केली. तर या माध्यमातून अशा पद्धतीने हळूहळू मग वाक्य बनवायला शिकायचे, शब्द तुम्हाला वाढवायचे आहेत, वाक्य बनवायचे त्या शब्दांपासून आणि तुम्हाला ॲज ए भाषा तिचा विकास करायचा आहे, म्हणजे तुम्हाला इंग्रजी भाषा बोलता येईल. बरोबर आहे. तर आता अशा पद्धतीने हे तुम्ही नक्की शिकाल अशी मी आशा करतो आणि अशाच पद्धतीचे मी तुम्हाला आणखी व्हिडिओ मी जे आहे तर तुमच्यासाठी अपलोड करत असतो. तर म्हणून या व्हिडिओला म्हणजे तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर आपल्या ह्या Amar Jagtap या चॅनलला सबस्क्राईब कृपया करून घ्या, म्हणजे तुम्हाला ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करेल तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि माझा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या इंग्रजी बोलण्यासाठी उपलब्ध होऊन जाईल.
आलं का लक्षात? आणि आजचा व्हिडिओ जे तुम्ही पाहिलेला आहे, इतकं मन लावून पाहिलेला आहे आणि तुम्हाला नक्कीच आवडलेला आहे, तर त्यासाठी तुम्हाला माझे मनपूर्वक आभार. आणि भेटूयात अशाच एका महत्त्वपूर्ण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि इंग्रजीचा भरपूर योग्य मार्गाने अभ्यास करा. तुम्हाला इंग्रजी नक्की बोलता येईल अशा सदिच्छा देतो आणि थांबतो आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद.